Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. शिरूर तालुक्यात गेल्या काही महिन्यापासून बिबट्याची दहशत. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर, श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वडगाव रासाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील विद्यार्थ्यांनी पथनाट्याच्या स्वरूपात जनजागृती करून शाळेतील विद्यार्थ्यांनी बिबट्याच्या हल्ल्यापासून कसे वाचावे हे प्रात्यक्षिक करून दाखवले. शाळेतील विद्यार्थ्यांनी शेतात जाताना काय काळजी घ्यावी, तेथील गावकऱ्यांनी काय काळजी घ्यावी हे पथनाट्याच्या स्वरूपात प्रत्यक्ष कृती करून दाखवले व सरकारने तेथील मायबाप जनतेचे व विद्यार्थ्यांचे संरक्षण कसे करता येईल यासाठी विशेष लक्ष द्यावे ही तेथील गावकऱ्यांची, विद्यार्थ्यांची व शिक्षकांची विनंती आहे. शिरूर तालुक्यात गेल्या काही महिन्यात वाढलेले बिबट्याचे हल्ले कमी करण्यासाठी उपवन संरक्षक प्रशांत खांडे साहेब, वनपरिक्षेत्र अधिकारी निळकंठ गव्हाणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रपूरवरून पथनाट्य टीम तसेच निवात क्षेत्र वन अधिकारी शेखर जान गवळी साहेब तसेच युवा क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य युवा अध्यक्ष शिवाजी शेलार व rescue team member Govind Shelar, Sudhir Shitole व रोहिता शेंडगे उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी डॉक्टर तुकाराम गवळी, मालेगाव.
नाही आणि बाहेर जाते, त्या नाल्यावर जाऊन बसते आणि मग तिकडून बिबट येईल आणि तुला पकडेल. मग कोणाला कोणाला काय कोणाचं काय कमी जास्त होणार आहे का? तुझंच काय नाही का तिकडे ना?
तसं नसते ताई, आपल्या घरचं शौचालय हे कधीही इमर्जन्सी मध्ये कामात पडते.
हा हो का?
हा, म्हणून त्याचा इमर्जन्सी मध्ये वापर केला पाहिजे.
बरं बरं बरं, तुझं बरोबर आहे.
समजत तसं नाही ताई.
नाही नाही नाही, तुझं बरोबर आहे. बरं, मी काय म्हणत आहे,
हा बोल की.
आपला ऊस कापायला आला ना, हा ऊस ऊस कापायला आला तर मग आपल्या मग जावं लागेल की नाही रानामध्ये?
आ हा कुठं
रानामध्ये जावं लागेल की नाही जावं लागेल?
रानात तर जावंच लागेल. रानात आपल्या तर आपल्याला रानात नको लागेल.
हा, जाताना एक मोठी काठी हातात घेऊन जा. हा, तेवढी मोठी काठी हातात घेऊन जा.
हा हा
आणि या पोरांकडचे दिवाळीचे फटाके असतील. ए दादू, दिवाळीचे फटाके उरलेत का तुमच्याकडे? काय काय या मामाला देशील बरं का? हा, मळ्यात गेल्यानंतर ना दोन चार फटाके मोठ्या आवाजाचे फोडायचे,
हा मग काय होतं फटाक्याने?
उसात बस लपून बसलेला बिबट्या किंवा कोणताही हिंस्र प्राणी असेल त्या आवाजाने दूर पळून जातील.
हो काय?
हा, होय
वाटलेलं उरलेलं अन्न सुद्धा बाहेर फेकतो. ते अन्न खायला बाकीचे प्राणी जमा होतात, कुत्रा असेल वगैरे वगैरे काही, तर त्या कुत्र्याला खायसाठी बिबट्या येतो आणि आपल्या घराशेजारी जो गवत वाढलेला आहे ते गवत सुद्धा जास्त प्रमाणात असल्यामुळे, उसाचे मळे आपल्या घराला लागून असल्यामुळे बिचारा कुठे लपून आहे हे आम्हाला दिसत नाही आणि क्षणिक आपण त्याचा बळी पडतो.
होय, अगदी बरोबर.
बाकी माहिती तुम्हाला मॅडम देणारच आहे, परंतु मला म्हणावं असं वाटेल की बाबा.
आला का ग घरी?
नाही ना जी, अजून पण नाही आला.
नाही आला का?
नाही.
अगं, जाताना आपण त्याला थोडी खबरदारी घ्यायला सांगितलं होतं.
हो हो हो.
काही सूचना सांगितल्या होत्या.
हो, काय झालं पडलं असेल ना? अं?
या गावातील दोन चार गडी माणसं पाहून चांगली जाऊन येऊ, शोधून येऊ, चाल बरं.
हो, चला चला, जाऊन येऊ. दादा, अरे दादा, अरे अरे चला तिकडे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.